नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. कोर्टात आवाजाची पट्टी जिंकत नाही, तुमची बुद्धिमत्ता जिंकते. न्यायमूर्ती ए डी शिंदे यांचे नवीन विधिज्ञांना मार्गदर्शन. परिक्रमा विधी महाविद्यालयामध्ये अभिरूप कोर्टाचे उद्घाटन संपन्न. परिक्रमा शैक्षणिक संकुल विधी महाविद्यालय काष्टी येथे अभिरूप कोर्टाचे उद्घाटन आणि दिनदर्शिका ॲडव्होकेट डायरी प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्रसंगी न्यायमूर्ती माननीय शिंदे यांचे यथासांग स्वागत, औक्षण आणि अध्यक्ष डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते व मुख्य कार्यकारी अधिकारी प्रतापसिंह पाचपुते यांनी सत्कार केला. कार्यक्रम प्रसंगी प्रतिमा पूजन, झाडे लावा झाडे जगवा या संदेशाने रोपांना पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. परिक्रमा विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजीव कदम पाटील यांनी प्रास्ताविकात संस्थेच्या कामगिरीचा परिचय दिला. परिक्रमा संकुल ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार, गुणवत्तापूर्ण शिक्षण देत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना जिल्हा वकील बार असोसिएशनच्या माध्यमातून विधी क्षेत्रातील ज्ञान विद्यार्थी आणि समाजाला मिळावे या अनुषंगाने असे कार्यक्रम आयोजित केले जातात, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास पत्की यांनी दिली. कार्यक्रमाला संबोधित करताना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय ए डी शिंदे यांनी विधी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना अत्यंत मोलाचा संदेश दिला. कोर्टात आवाजाची पट्टी जिंकत नाही, तुमची बुद्धिमत्ता जिंकते याचा अर्थ स्पष्ट करताना त्यांनी नवोदित विद्यार्थ्यांना कायद्याचे सखोल मार्गदर्शन केले. पुढे बोलताना ते म्हणाले,
मूट कोर्ट स्पर्धा ही केवळ स्पर्धा नाही, ही तुमच्या आत्मविश्वासाची पहिली पायरी आहे. ही कोर्टरूमची तयारी, संशोधनाची सवय आणि स्वतःची क्षमता ओळखण्याची संधी आहे. जिंकलात किंवा नाही, आज तुम्ही मिळणार आहे ते अधिक मौल्यवान आहे, ते म्हणजे अनुभव, स्पष्टता आणि तुमचे स्वतःचे अधिक मजबूत रूप. मूट कोर्टचं जर म्हणायचं तर हे तुमच्यासाठी फ्लाईट सिम्युलेटर म्हणतात तसं आहे. मूट कोर्ट म्हणजे फ्लाईट सिम्युलेटर. इथे तुम्ही विमान क्रॅश केले तरी चालते, कारण इथे कोणाचे नुकसान होणार नाही. आज इथे चुका करा आणि शिका, म्हणजे उद्या तुम्ही जेव्हा हायकोर्ट किंवा इतर कुठल्या न्यायालयात जेव्हा एखाद्याचे आयुष्य पणाला लागले असते तेव्हा तुमच्याकडून चूक होणार नाही.
दुसरा मोलाचा सल्ला किंवा मार्गदर्शन किंवा आव्हान म्हणायचं तर हे तुमच्यासाठी ॲव्हेंजर म्हणून आहे. म्हणजेच काय, तर नवीन अपॉर्च्युनिटी तुम्हाला इथं मिळणार आहे. पण कायद्याच्या क्षेत्रात ॲव्हेंजर म्हणून तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तुमची ओळख निर्माण कराल, तुम्हाला अंतराळ, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, गेमिंग कायद्यांचा त्या निमित्ताने तुम्हाला लढायचे आहे. कंटाळवाणे दिवस आता गेले. दहा वर्षापूर्वी जे जग अस्तित्वातही नव्हतं त्या जगाचे कायदे आता तुम्ही लिहिणार आहात. या निमित्ताने फक्त एकच सांगतो, कायद्याचे पदवी वापर करून अवघड शब्दांचा किल्ला बांधू नका, ज्याने सामान्य माणूस घाबरून जाईल. तुम्ही लोकांसाठी एक पूल बना. जर एखाद्या भाजीवाल्याला किंवा कामगाराला तुमचा सल्ला समजला तरच तुम्ही उत्तम वकील आहात असं माझं प्रामाणिक मत आहे. जर तुमचे बोलणे फक्त न्यायाधीशालाच जर कळत असेल तर तुम्ही केवळ एक तंत्रज्ञ म्हणून इथं आहात असं माझं एक समज आहे. पुढचे जे तुमच्या समोर आव्हान आहे ते म्हणजे A I, digital court, e filing. न्यायव्यवस्था आता वेगाने बदलते आहे. जो बदल स्वीकारेल तो पुढे जाईल, जो विरोध करेल तो मागे पडेल. म्हणून तंत्रज्ञानाला साथ द्या, पण ते करताना तर्कशक्ती, सहानुभूती आणि नैतिकता ही मानवी कौशल्य कधीही सोडू नका. पुढचा जो तुमच्या समोर जो काय तुमच्या आव्हान येतील ते म्हणजे वेग आणि प्रामाणिकपणाचा समतोल. आजची पिढी लवकर यश मिळण्याच्या दडपणाखाली काम करते, पण वकिली म्हणजे शर्यत नाही. इथे संयम, तयारी आणि तत्वनिष्ठा तत्वनिष्ठतेची आवश्यकता आहे. तुमची प्रामाणिकता अनेकदा तपासली जाईल. नेहमी सोपा चुकीचा मार्ग न निवडता कठीण पण योग्य मार्ग निवडा. त्यानंतर पुढचा जो तुमच्या समोर जे आव्हान आहे ते म्हणजे मानसिक तणावाचं. हा व्यवसाय मानसिक, भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या कठीण असू शकतो. लांब तास, प्रचंड फायली, क्लायंटची अपेक्षा, अपयशाची भीती हे सगळं त्याच्यामध्ये आलं. पण हे नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आव्हानांपेक्षा मोठे आहात. स्वतःची काळजी घ्या, मदत मागा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि टप्प्याटप्प्याने पुढे जा. आता प्रश्न हा येतो की यातले बरेचसे जे काही वकील होऊ घातलेले आहेत ते पहिल्या पिढीचे वकील असू शकतात, that is called first generation advocate. तर त्या निमित्ताने मला असं सांगावं वाटतं की या व्यवसायात अशा कितीतरी थोर व्यक्ती आहेत ज्यांनी अगदी खालच्या म्हणजे कनिष्ठ न्यायालयापासून तर सर्वोच्च न्यायालयापर्यंत न्याय न्यायमूर्ती म्हणून काम बघितलं. त्यातले बरेचसे असे आहेत की जे फर्स्ट जनरेशन आहे, त्यांचे पहिल्याच पिढीचे वकील आहे, पण त्यांनी त्यांचे कुठलीही का कायदेशीर पार्श्वभूमी नसताना केवळ मेहनत, प्रामाणिकपणा व गुणवत्तेच्या आधारावर सर्वोच्च स्थान मिळवलं.
ही उदाहरणं आपल्याला शिकवतात की पिढी नव्हे तर तुमची तयारी आणि तुमचं काम तुम्हाला मोठं बनवतं. म्हणून पहिल्या पिढीतून येणं हे काही मोठं आव्हान नाही, उलट स्वतःचा मार्ग स्वतः तयार करण्याची एक अनोखी संधी आहे. माझ्या पुरतं सांगाल तर मी स्वतः एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. मी सुद्धा फर्स्ट जनरेशन ॲडव्होकेट आहे. माझे वडील एक सामान्य शेतकरी होते. आज त्यांनी मला शिकवलं आणि मी आज या पदावर पोहोचलो. त्यामुळे पिढीजात वकिली हा जो काय आपला समज आहे तो समाज डोक्यातून काढून टाका. पुढचं जे मला सांगायचं ते फक्त इथं बरेच मुली किंवा विद्यार्थिनी बसलेल्या आहेत, तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की सुप्रीम कोर्ट बार असोसिएशन काउन्सिलनी तीस टक्के आरक्षणाचा आदेश देऊन निर्णय प्रक्रियेत तुमची खुर्ची पक्की केलेली आहे. पण हे लक्षात ठेवा, आरक्षण म्हणजे कुणी दिलेली भेट नसून तो तुमचा हक्क आहे. आता तुम्हाला हा सम-, समाजाचा गैरसमज मोडून काढायचा आहे की फक्त पुरुषच वकील होऊ शकतात, कारण कोर्टात आवाजाची पट्टी जिंकत नाही तर तुमची बुद्धिमत्ता जिंकते. दुर्दैवाने लॉ कॉलेजमध्ये पन्नास टक्के असणाऱ्या मुली प्रॅक्टिसमध्ये मात्र पंधरा टक्के आहे फक्त. हे चित्र बदलायचं असेल तर माझा एकच सल्ला आहे, मैदान सोडू नका. या मॅरेथॉनमध्ये तुम्ही टिकून राहाल तर कोर्टात तुम्ही सर्वांवर राज्य कराल.
हा कार्यक्रम परिक्रमा विधी महाविद्यालय आणि श्रीगोंदा कर्जत जामखेड जिल्हा बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडव्होकेट प्रतापसिंह पाचपुते, जिल्हा न्यायाधीश श्रीराव साहेब, न्यायाधीश पठाण साहेब, पाटील साहेब, केकन साहेब तसेच संस्थेचे संस्थापक तथा माजी मंत्री बबनदादा पाचपुते, अध्यक्ष डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते आणि जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास पत्की, उपाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब नागवडे, इतर ज्येष्ठ विधिज्ञ व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट पृथ्वीराज थोरात, प्राध्यापक सचिन साळवे व विद्यार्थिनी कांचन जांभळे यांनी केले. आभार प्राचार्य डॉक्टर सुदर्शन गिरमकर यांनी मानले.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.